च्या भीतीने पळत असताना तिला प्रसूती
वेदना झाल्या.
हो होऊ लागल्या.
हम्म.
थोड्या वेळाने ती प्रसूत झाली आणि तिने एका मुलाला जन्म दिला.
प्रसूत झाली.
काही वेळाने गल्ली गल्लीतून बाहेर आल्यावर मुलाला तेथेच ठेवून तहान भागवण्यासाठी ती एक सर्व सरोवरापाशी गेली.
सरोवरापाशी गेली.
तेव्हा पाणी पित असताना एक मगरीने तिला ठार केले. थोड्या वेळाने त्याचे समोर उभे राहिले तेव्हा हे दोघे पुरुषच आहेत ते तिने
ओळखले.
अंतर्ज्ञानाने ओळखले अंतर्ज्ञानाने ओळखले.
अंतर्ज्ञानाने ओळखले.
ती हसली आणि त्यांचे स्वागत स्वागत करून शिव पार्वती म्हणून त्या दोघांची पूजाही केली. तिने त्यांना भोजन दिले आणि द्रव्य व वस्त्रालंकार देऊन प्रेमाने निरोपही दिला. ते दोघे जेव्हा घराकडे निघाले तेव्हा आपण स्त्री झाल्याचे झाल्याचे निघाली. घरी आल्या घरी गेल्यावर आपला मुले मुलगा स्त्री झाल्याचे सारस्वताला कळले. तेव्हा तो राजाकडे गेला व हे तू काय केलंस असं जाब असा जाब त्याने राजाला विचारला.
त्याने राजाला विचार
तेव्हा राजाने त्याचं क्षमा त्याची क्षमा मागितली. त्यानंतर सोमवंताला त्याचे पूर्वरूप प्र
प्राप्त व्हावे
प्राप्त व्हावे म्हणून राजाने देवाची देवीची उपासनी उपासना केली.
देवीची उपासना
पण देवीने आशीर्वाद देऊन सोमवंत स्त्रीच राहणार, त्याचे व सुमनाचे लग्न लाव, श्री श्रीमंतीचा प्रभा प्रभाव काय
अवर्णनीय आहे.
अवर्णनीय आहे असे सांगितले. पुढे सूत म्हणाले, अवंतीमध्ये मदन नावाचा एक कामुक ब्राह्मण होता. तो
मद्यपान,
मद्यपान, मांस
भक्षणात आणि वैषयिक
भक्षणात आणि वैश्विक सुखातच बुड बुडलेला असे.
बुडलेला असे.
एक दिवशी ऋषभ नावाचा एक शिवयोगी पिंगलकडे आला असताना दिला. लग लग्न समारंभ थाटात संपन्न झाला आणि काही दिवसांनी राजा इंद्रसेन आपल्या हे काय होतं निघून गेला. त्यावेळी द दसरा दिवाळी जवळ आली असल्याचे निमित्त करून सीमंतिनीने चित्रांगदला चित्रांगदाला आपल्याशीच ठेवून घेतले आणि त्याची सर्व हौसमौज पुरवली.
करून चित्रांगदाला हौस पुरवली.
एके दिवशी चित्रांगद
यमुने
यमुनेत
यमुनेत नौकाविहार
यमुनेत नौकाविहार करत असताना नौका बुडली व तो दिस दिसेनासा आणि
दिसेनासा झाला. दिसेनासा झाला.
दिसे दिसेनासा झाला.
दिसेनासा झाला.
ते वृत्त कळताच सीमंतिनीने व चित्रांगदाला कैदेत टाकले. सीमंतिनीने मोठ्या धैर्याने सोमवार व्रत चालू ठेवले होते.
चालू ठेवले होते.
इकडे चित्रांगदाची होड यमुनात यमुनेत बुडली तेव्हा तिथे क्रीडा करावयास आलेल्या नागरिका नागकन्यांनी त्याला पाताळात नेले आणि पाताळनगरीचा राजा तक्षक याच्या पुढ्यात उभे केले.
बुडाली. नागकन्यांनी पाताळात नेले.
त्यानंतर तक्षकाने तेथे आली होती. पाण्यातून बाहेर आल्या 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 त्या पुरुषाला पाहून तिला आश्चर्य वाटत होते.
वाटत होते.
चित्रांगदाने चित्रा तिला ओळखले, पण आपण कोण ते सांगितले नाही.
तिला
त्यानंतर त्याने तिची चौकशी केली. सर्व वृत्तांत सम समजताच तिचे डोळे पाण्याने भरले.
समजताच
त्यानंतर त्याने तिला तुझी पठी पती मोठा उत्सव केला गेला. चित्रांगदाने नैषध नगरीत पुढे पुष्क पुष्कळ वर्ष राज्य केले व सीमंतिनीच्या सोमवार व्रताच्या प्रभावाने चिरकाल प्राप्त केले.
चिरकाल सुख प्राप्त झाले.
सहावा अध्यायाची कथा संपन्न. त्या घरी आले. ऋषींचा यथोचित आदरसत्कार करून शारदाने त्यांना नमस्कार केला तेव्हा त्यांनी तिला तुझे सौभाग्य वाढो आणि तुला विद्वान पुत्र होवो असा आशीर्वाद दिला. तो ते तो ऐकून ती खत्रपट खित्रपणे हसली व डोळ्यातून पाणी आणून म्हणाली, महाराज, हे कसं शक्य आहे? कारण मी विधवा आहे. तेव्हा नैर्ध्रुव म्हणाले, माझं तप.